पुढची बातमी बघूया. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते bhaskar jadhav यांनी मुंबईमधल्या शिवसेना भवनामध्ये गुहागरमधल्या मुंबईवासियांच्या मेळाव्यामध्ये बोलत असताना काही मोठे गौप्यस्फोट केले. bhaskar jadhav या मेळाव्यामध्ये चांगलेच आक्रमक झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या वेळेला जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्या अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde आणि गृहमंत्री फडणवीस यांनी दबाव आणला होता असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. ब्राह्मण समाजावरही त्यांनी आगपाखड केली. ब्राह्मण समाज पाताळ यंत्री असल्याचा आरोप करत समाजामध्ये तेढ निर्माण करणारा अनाजीपंत आहे असंही bhaskar jadhav म्हणाले. सावध व्हा, हा शेवटचा वार आहे, मी बाजूला झालो तर तुम्हाला गिळून टाकतील असा इशारा त्यांनी कुणबी समाजाला दिलाय.
त्यांचं सारखं म्हणणं की माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि ह्यांना जेलमध्ये टाका. मी आज नेत्यांचे फोन सांगत नाही, त्यावेळेला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होते, वरून सगळ्या नेत्यांचे फोन, गृहमंत्री devendra fadnavis होते, वरून सगळ्यांचे फोन येत होते. कोणाला? एसपीना, त्यांना अटक करा. त्यांनी सांगितलं ज्या दिवशी एवढा जरी पुरावा सापडला तर मी अटक करेन, पण एवढाही पुरावा नाही. हे छोटे छोटे समाज एकवटतील असं मला वाटलं. तुम्हाला सांगतो, हे माझ्या पाठीशी उभे राहते. मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे. बामणांपेक्षा मराठ्यांना मानतात, मानतात काय हो मराठ्यांनो? हो म्हणतो एक असला तरी भारी पडतो, पाताळ यंत्री आहेत ते, एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो. आणि म्हणून हे सगळे समाज एक होतील.
दरम्यान आपल्या भाषणाचा रोख हा ब्राह्मण समाजावरच होता. पक्षाच्या वतीनं पत्र द्यायचं, ब्राह्मण समाज म्हणून पत्र का दिलं, त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही असंही bhaskar jadhav म्हणाले.
कालचा माझ्या भाषणाचा रोख हा guhagar बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये, मराठा समाजाला काही मान सन्मान नाहीये. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं guhagar तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं. आणि म्हणून मी सरळ सरळ guhagar तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो.
तर कोणाचा तरी राग कोणावर तरी काढला जातोय असं प्रत्युत्तर भाजपच्या vinay natu यांनी दिलंय. जातीच्या आधारे मतदारांना घाबरवण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी टीका सुद्धा नातू यांनी केली आहे.
तर bhaskar jadhav यांना जे पत्र देण्यात आलेलं होतं त्यावरून bhaskar jadhav यांनी निशाणा साधला होता आणि त्याला नातूंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
त्यांचे फॉलोअर्स सोडून गेले, त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खऱ्या ह्या सभा आहेत. त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
तर माझं नाव घेऊन bhaskar jadhav खोटं बोलत आहेत अशी टीका anand dave यांनी केली.
भास्करराव, तुम्ही अंदाज खोटं बोलत आहात. ब्राह्मण समाजाविषयी जर तुम्ही काही अपशब्द वापरले नसतील तर तसा एक बाईट द्या आणि मीडियाला पाठवा, असंच आमचं म्हणणं होतं. तुम्ही मला सांगितलं की दुसऱ्या दिवशी माझ्या ड्रायव्हरच्या किंवा कर्मचाऱ्याच्या घरी काही पूजा आहे आणि मी पुण्यात येणार आहे, आपण भेटू. मी तुम्हाला सांगितलं होतं भेटण्याच्या गरजेपेक्षा सुद्धा तुम्ही नुसतंच बाईट जरी दिला तरी विषय मिटेल. maharashtra त सध्या जातीय द्वेष अन्य खूप जास्त पसरला असताना पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारे जातीय द्वेष पसरवण्याचं काम तुम्ही करता आहात. ब्राह्मण महासंघ म्हणून याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
दरम्यान याच मुद्द्यावरती शिवसेनेचे खासदार naresh mhaske काय म्हणाले बघूयात.
विविध जाती पातीवरनं टीका करणं, एकमेकांवरती आरोप करणं हे सगळ्यांनी सोडून द्यायला पाहिजे. एक मराठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. जेव्हा या देशामध्ये हिंदी भाषेचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सगळेजण जातपात सोडून हिंदी भाषिक म्हणून ज्या पद्धतीने एकत्र येतात त्याच पद्धतीने विषय घेऊन एकमेकांवर टीका करू नये. मराठी माणूस म्हणून एकत्र राहावं.